सतत कोणाच्या मागे मागे केल्याने स्वतःचा मान सन्मान तुम्हाला मिळत असेल असे जर तुमचा गैरसमज असेल तर तो आजच दूर करा. पहा, तुमच्या आयुष्यात असे बरेच प्रसंग येतात जेव्हा तुम्ही तुमच्या जागेवर बरोबर असता तरीही लोक तुमचा अपमान करतात. समोरच्या व्यक्ती तुम्हाला घालून पाडून बोलत असतात, तुमची किंमत करत नाही आणि तरी देखील तुम्ही अशाच व्यक्तींच्या मागे पुढे करता जेणेकरून ते तुम्हाला किंमत देतील, तुमचा सन्मान करतील. तर असं अजिबात करू नका. अशा गोष्टी जीवनामध्ये घडत नाही. आज मी तुम्हाला अशा काही 5 गोष्टी सांगणार आहे ज्या आपल्याला प्रत्येक वेळेला करायच्या आहेत स्वतःच्या स्वाभिमानासाठी, आपला सन्मान जपण्यासाठी. जेव्हा समोरचा व्यक्ती आपला अपमान करत असेल, तुमचं म्हणणंच ऐकत नसेल, तुमची किंमत करत नसेल आणि अशा काही या गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला सांगणार आहे, त्या गोष्टी तुम्ही जर जीवनामध्ये अनुभवल्या तर नक्कीच तुमची किंमत तुम्हाला परत मिळू शकते. कोणाच्याही मागे न पळता, कोणालाही हात न जोडता तुम्हाला तुमचा गेलेला मान सन्मान जर मिळवायचा असेल तर या गोष्टी करणं गरजेचे आहे. कोणाला विनंती न करता, कोणापुढे न झुकता तुम्ही तुमचा स्वतःचा आत्मसन्मान हा जपू शकता. त्यासाठी तुम्हाला पुढील काही गोष्टी करायच्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत ऐका. ज्या दिवशी एखाद्याने ठरवलं ना की तुमच्या आयुष्यातून निघून जायचं आहे तर त्या दिवशी त्या व्यक्तीला मोकळं करा आणि आनंदाने त्याची पाठवणी करा. ज्याने तुमच्या विरोधात जायचंच ठरवलं आहे त्याला जाऊ द्या ना, त्याला मोकळं करा. समोरच्याला ही जाणीव करून द्या की त्याच्या जाण्याने तुमच्या आयुष्यात काहीही फरक पडणार नाही किंवा तुमचं काहीही अडणार नाही. मग भलेही तुमच्या मनामध्ये कितीही भावनिक वादळ उठलेलं असू द्या किंवा तुम्हाला कितीही वाईट वाटलेलं असू द्या, तरी ते तुम्ही दाखवायचं नाही. समोरच्याला तुम्हाला वाईट वाटलेलं आहे हे जर तुमच्या चेहऱ्यावर अजिबातच दिसू द्यायचं नाही. ज्यांना जायचं आहे त्यांना तुमच्या आयुष्यातून मोकळं करा, मात्र त्यांना त्यांच्या मार्गाने जाऊ द्या आणि तुम्ही तुमच्या मार्गाने जा. जिथे आपल्याला मानच नाही, तिथे आपला अपमान होतो, तिथे न थांबलेलंच केव्हाही चांगलं नाही का? आणि तेच तर बरोबर आहे, हे सुद्धा योग्य. हे माहीत आहे प्रत्येकालाच की समोरच्याला असं सहजासहजी मनातून आपल्याला आयुष्यातून काढून टाकणं खूप अवघडही असतं. पण जर समोरच्याला आपली किंमतच नसेल तर तुम्ही त्याला धरून ठेवण्यात काही अर्थ आहे का? तर अजिबात नाही. नेहमी त्या व्यक्तीसोबत जोडले जा जो व्यक्ती नेहमी संकटांमध्ये तुमच्या सुखादुखामध्ये असतो, तुमच्या सोबत उभा असतो आणि तुम्ही त्याची किंमत केली नाही, जो मरेपर्यंत तुमच्या सोबत राहणार आहे. आणि ती व्यक्ती म्हणजे तुम्ही स्वतःच्या किंवा स्वतःसोबत जोडले जा. स्वतःला वेळ द्या. जेवढा वेळ तुम्ही समोरच्याला देत होता ना आणि तोच मात्र वेळ निघून गेला, ती व्यक्ती निघून गेली, तेवढाच वेळ तुम्ही स्वतःसाठी द्यायला लागा. स्वतःचा आनंद कशामध्ये आहे ते शोधा. आपल्या आनंदासाठी कोणावरही अवलंबून राहू नका हे स्वतःला सांगा आणि स्वतःमध्ये आनंदी राहायला शिका. जर तुम्हाला हे जमलं ना तर आयुष्यामध्ये तुम्हाला या गोष्टीचा कधीच त्रास होणार नाही की कोणी आपल्या आयुष्यातून निघून गेलं आहे ते आणि आपण एकटे पडलो आहोत ते. आपल्या एकट्याला आपली संगत बनवा.
आपल्या मनाला शांत ठेवता आलं पाहिजे. कुठलीही भावना नको, राग नको, द्वेष नको, कोणाचेही विचार, बदला घेण्याची भावना सुद्धा मनात नको. शांत राहून गोष्टी समजून घ्यायला शिकता आल्या पाहिजे. शांत राहून लढायला शिका, शांत राहून जिंकायला शिका आणि आपला गेलेला मान हा स्वतःच आपण मिळवायला शिका. स्वतःला शांत कसं ठेवणार? तर स्वतःबद्दल चांगला विचार करून, कोणी मला काही बोललं, कोणी माझा अपमान केला म्हणून माझी किंमत कमी होणार आहे का, ही गोष्ट अगोदर डोक्यातून काढून टाका. स्वतःला यासाठी तयार करा की तुम्ही तुमच्या आनंदासाठी कोणावरही अवलंबून नाही आहात. तुमची ध्येय, तुमची स्वप्न ही स्वतः मोठी ठेवा आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ती मिळवण्याचा प्रयत्न करा. जेव्हा आपण स्वतःला वेळ देतो, स्वतःसाठी जगतो, तेव्हा आपण स्वतःकडे इतरांपेक्षा जास्त वेळ देतो. आपला स्वतःकडे जास्त वेळ राहतो आणि मग कोणी इतरांकडे लक्ष देण्यासाठी आपल्याला वेळच उरत नाही. कोणी आपल्याला दुःख दिलं, आपल्या भावना दुखावल्या तरीही आपल्याला फारसा फरक पडत नाही, कारण आपण या सगळ्यांच्या पलीकडे गेलेलो असतो. त्यासाठी आपण आधी स्वतःला वेळ द्यायला हवा. इतरांसाठी आपल्या मनात कुठल्याच भावना ठेवायच्या नाही. लोकांच्या मागे गेलो तर लोक हाती लागणारच नाहीत. त्याऐवजी आपल्या स्वप्नांच्या मागे गेलात तर स्वप्न पूर्ण केल्यानंतर लोक मात्र नक्कीच आपल्या मागे येतील. इतकं मात्र लक्षात ठेवा. तुमचं यश हे इतकं बोलकं असू द्या की लोकांनी तुमच्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. तुमची स्वप्न, तुमचं यश तुम्हाला तो मान परत मिळवून देतील जो तुम्ही गमावला आहे. म्हणूनच लोकांच्या मागे पळणं सोडा आणि स्वतःच्या स्वप्नांच्या, स्वतःच्या ध्येयांच्या, आत्मसन्मानाच्या लढाईसोबत जोडले जा. तुमची किंमत वाढली ना तर एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की पुन्हा त्या व्यक्तीला स्वतःच्या आयुष्यात मात्र एंट्री देऊ नका जिने तुमचा सतत अपमान केला, तुम्हाला कमी लेखलं, जी व्यक्ती तुम्हाला तुमच्या वाईट काळामध्ये सोडून गेलेली आहे आणि ना तुम्ही त्या व्यक्तीच्या आयुष्यात परत जा. त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात परत येऊ द्यायचं नाही. आणि जर तुम्ही असं करत असाल तर तुम्ही मात्र स्वतःची किंमत पुन्हा स्वतः कमी करून घेत आहात. तुम्ही स्वतःला तर बदललेलं आहेच, पण समोरचा बदललेला आहे की नाही याची काहीही खात्री नसते. म्हणून पुन्हा त्या व्यक्तीला आपल्या आयुष्यात येऊ देऊ नका. आपण स्वतः बदलले आहोत. फार मेहनतीने तुमचं यश तुम्ही मिळवलेलंही असतं आणि ते सहजासहजी नाही बरं का, तर तुमच्या वाईट काळाशी झगडून, मेहनत घेऊन स्वतःच्या कर्तृत्वावर मिळवलेलं असतं. त्यामुळे पुन्हा पुन्हा तीच चूक करून त्रास देणाऱ्या लोकांना पुन्हा पुन्हा जीवनामध्ये आणून संधी देऊ नका, जेणेकरून ते पुन्हा तुमच्या आयुष्याचं खच्चीकरण करतील आणि पुन्हा तुमच्या आयुष्याची डोर ही त्यांच्या हातात घेऊन तुमच्या आयुष्याचा खेळ खंडोबा करतील. तर अशा व्यक्तींपासून स्वतःला दूर हे कायमस्वरूपी करता आलं पाहिजे. आपल्या जीवनाचा मार्ग आपण जर बदलला, ज्यावेळेस गरज असताना ती व्यक्ती आपल्यासोबत, आपल्याला सहकार्यासाठी आपल्यासोबत नव्हती, तर आपल्या यशानंतर त्या व्यक्तीला आपल्या जीवनामध्ये येण्याचा काहीही अधिकार नसतो.
हे आधी स्वतःला सांगा. अशा व्यक्तींना पुन्हा जीवनामध्ये संधी देऊ नका, जेणेकरून ते तुमच्या पुन्हा मानसिकतेचं खच्चीकरण करतील. तुम्ही तुमच्या स्वप्नांच्या ध्येयांच्या दिशेने स्वतःला घडवलेलं असतं आणि त्यातून तुम्हाला मिळणारा आनंद हा जगावेगळा असतो. त्यामुळे या आनंदामध्ये स्वतःला सहभागी करून स्वतःच्या आत्मसन्मानाच्या लढाईत स्वतःला जगताना इतरांचा विचार न करता स्वतःचं अस्तित्व हे स्वतः उभं कसं केले, त्यासाठी लागणारा संघर्ष, केलेला संघर्ष, कठीण काळ हा आठवून आपण स्वतः स्वतःला इतके खंबीर बनवलेलं असतं की आपल्याला या गोष्टींची गरजही नसते. त्यामुळे आपण स्वतःच्या या आत्मसन्मानाच्या लढाईत लढलेलो असतो, जिंकलेलो असतो आणि ही लढाई जिंकल्यानंतरचं समाधान हे आपल्या आत्मसन्मानाला, आपल्या मानसन्मानाला आपल्या उंचीपर्यंत नक्कीच पोहोचवतो. त्यामुळे आपल्याला कोणाच्याही मागे मागे करत बसण्याची गरज नसते. ज्या व्यक्ती जाणार आहेत त्या व्यक्तींना जाऊ द्या. ज्या व्यक्ती आपल्याला जीवनात किंमत देत नसेल अशा व्यक्तींमध्ये अडकून बसू नका. स्वतःच्या सन्मानाची लढाई स्वतःलाच लढावी लागते, हे नेहमी लक्षात ठेवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर THOUGHTS या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा अशा सकारात्मक विचारांना घेऊन, आत्मसन्मानाच्या, स्वाभिमानाच्या लढाईला घेऊन लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.